नमस्कार, DRIVE WITH BHAU मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
काय के लिए मोबाइल एक घंटे से मेरे को परेशान करा, मेरे को परेशान करा। पैसेंजर बैठा हुआ मेरे को गाड़ी में, हाँ? पीने के लिए बड़ा पैसा है तेरे पास।
साधारण आज मी व्हिडिओ ना कुठलाही पोस्ट करणार नव्हतो, पण हा व्हिडिओ समोरच अचानक आला आणि त्याबद्दल मला व्हिडिओ बनवण्याचा एकदम मोहच आ- मोह आवरला नाही. का ज्या तऱ्हेने तो रिक्षावाला त्याला मारतोय, मुलगा आहे तो, म्हणजे त्याची पूर्ण बातमी जर तिथे लिहिलेलं सुद्धा आहे, मी खाली बघा टाईप सुद्धा तिथे त्या व्हिडिओला होतं ते सुद्धा इथे लावलंय मी स्क्रीनशॉट. त्या मुलानं रिक्षा पकडल्यानंतर त्याला उतरताना त्याच्या लक्षात आलं की आपल्याकडे पैसे नाहीत. आता मी मुद्दा असा मांडतो की त्यांनी पर्सनल रिक्षा केली नव्हती. एम एच झिरो टू रिक्षाचा नंबर दिसतोय, म्हणजे ते बहुतेक अंधेरीचे आहे, अंधेरी पासिंगचे आहे. तो शेअर रिक्षावाला असू शकतो. माझ्या मते, माझं वैयक्तिक मत आहे, तो शेअर रिक्षावाला असू शकतो. एक प्रवासी आतमध्ये बसलाय म्हणजे नक्कीच त्याचं भाडं दहा ते पंधरा रुपये असेल किंवा वीस रुपये असेल. आणि सर्वात मोठी गोष्ट लाजीरवाणी, तो जो मूर्ख माणूस आहे ना, जेने तो व्हिडिओ शूट केला, इतकं मारण्यापेक्षा जर स्वतः जर दहा वीस रुपये जर काढून दिले असते ना, तर ही घटना घडली नसती. पण काही ठिकाणी ना अशी माणुसकी मेलेली असती. दहा वीस रुपये तर लोक आता कोणी देत. आणि ज्या तऱ्हेने तो मारतोय ना, माझं तर शंभर टक्के मत आहे, वैयक्तिक मत आहे की शेअर रिक्षा आणि त्याचं भाडं मुंबईमध्ये दहा ते पंधरा रुपये असू शकतं. इतकं मारायला नाही पाहिजे तर तो जिथे पाया पडतोय तर इतका उद्धटपणाने तो त्याला मारतोय. रिक्षावाला तो ड्रायव्हर जरी असेल तर चूक ते चूक. आणि नक्कीच याच्यावर ना आपले मराठीच्या मराठी माणसाच्या बाजूने उभा राहणार, जर अत्याचाराविरुद्ध जर उभा राहणार असेल ना, तर मी सुद्धा ना राजसाहेब ठाकरेला माझं सुद्धा ना त्यांना सॅल्यूट आहे. आणि तेच धावून येतील या व्हिडिओला. नक्की व्हिडिओ हा सेकंड व्हिडिओ येणार त्यांचा, बघा तुम्ही. अशा ठिकाणी अन्यायाच्या विरुद्ध लढणारी फक्त मनसेच आहे. भले लोक मला या व्हिडिओला शिव्या दिल्या तरी चालतील, पण ह्या गोष्टीला मी नक्कीच सपोर्ट करणार नाही. ज्या तऱ्हेने तो मारतोय तो ड्रायव्हर मध्ये एकदम साफ चुकीचा आहे. पाया पडतोय तरी तो हा इतका मारतोय म्हणजे साफ चुकीचा आहे. सर्वात तर माझ्या तोंडाला शिवी आली होती, पण आता काय बोलू शकत नाही. जो शूट करतोय ना तो गांडू माणूस आहे. इतकं म्हणजे हा तळपायाच्या मस्तकात गेली आहे हा व्हिडिओ बघून. नक्की तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओ बद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.